नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी नवोदय म्हणजे नवनीत प्रकाशनचं 2025 बुक आहे, त्यामधील आपण स्वाध्याय 1.2 अभ्यासणार आहोत. जे विद्यार्थी पाचवी नवोदय परीक्षा तयारी करत आहे आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, प्रश्न पहिला असा आहे, स्वाध्याय 1.2 मधील आपले बुक काढा आणि प्रश्न पहा. पहिला प्रश्न पहिला असा आहे, 17, 8, 21, 13, 41, 2, 27, 31 आणि 51 या संख्यांपैकी मूळ संख्यांची बेरीज किती आहे असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पहा, ह्या सर्व 100च्या आतमधील मूळ संख्या 1 ते 100 मध्ये एकूण 25 मूळ संख्या आहेत. यामध्ये पहा 17 ही मूळ संख्या आहे, पण 8 ही मूळ संख्या नाही, कारण की ती संयुक्त संख्या आहे. 21 संयुक्त संख्याचे, बरं 13 ही मूळ संख्या आहे, 41 पण मूळ संख्या आहे, 23 पहिली सममूळ संख्या आहे, 27 संयुक्त संख्या आहे आणि 31 पण मूळ संख्या आणि शेवटची 51 ही संयुक्त संख्या आहे. यामध्ये मूळ संख्या लिहून घेऊया आपण. 17, त्यानंतर 13, 41, 2, 31 या संख्यांपैकी आपले हे मूळ संख्या आपण लिहिले आहेत, यांची आपल्याला बेरीज करायची. बेरीज किती आहे म्हणून प्रश्न विचारलाय. ठीक आहे, पहा यांची ऍडिशन करूया. 17, 13, 41, 2, 31. ठीक आहे, बाकी सर्व काय आहे तर या संयुक्त संख्येत राहिलेला. पहा बेरीज करूया. 7 आणि 3 10, 10 आणि 1 11, 11 2 13, 13 आणि 1 14, हातचाला 1. पहा 1 2, 2 आणि 4 6, 7 8 9 1 10, म्हणजे 104 उत्तर येते, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी. ठीक आहे, प्रश्न पहिल्याच उत्तर आहे सी, 104. त्यानंतर दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न असा दिलेला आहे, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ठीक आहे, यामध्ये 0 ही विषम संख्या आहे हे चूक विधान आहे. 0 ही समसंख्या आहे हे पण चूक आहे. 0 ही मूळ संख्या आहे हे पण चूक आहे. आणि अगदी उत्तर पहा बरोबर आहे 2 डी. काय उत्तर आहे? 0 ही विषम संख्याही नाही आणि सम संख्याही नाही, हे उत्तर बरोबर आहे. आणि हा प्रश्न 2019 साली परीक्षेत विचारलेला आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, तीनची दर्शनी किंमत आणि 36,890 या संख्येतील तीनची स्थानिक किंमत यातील फरक काढा. तिसरा प्रश्न विचारला आहे. 3 6 8 9 0 तीनची स्थानिक किंमत, बरं या तीनची स्थानिक किंमत देऊया. 3 ला 3 1 2 3 4 एवढे शून्य देऊन टाकायचे, 1 2 3 4. आणि तीनची दर्शनी किंमत किती होती तर 3च, म्हणजे 30,000 मधून 3 गेले. आपल्याला माहिती आहे उत्तर किती राहील 29,997. ऑप्शन क्रमांक किती उत्तर याचं बी. फरक काढा म्हणले की वजाबाकी करायची, ऑप्शन क्रमांक बी. त्यानंतर प्रश्न चौथा प्रश्न पहा, 33 आणि 97 यांच्याबाबत पुढीलपैकी काय खरे आहे? सत्य विधान ओळखायचे. दोन्ही मूळ संख्या आहेत का? नाही, कारण की 33 ही कशी आहे संयुक्त संख्या येते आणि 97 ठीक आहे मूळ संख्या आहे. हे विधान चूक आहे. दोन्ही सहमूळ संख्या आहेत. आता सहमूळ संख्या म्हणजेच काय तर यांचे अवयव पाडल्यानंतर ज्या संख्यांचा अवयव काय पाहिजे, अवयव एक पाहिजे, फक्त एक अवयव काय पाहिजे, सामायिक पाहिजे, त्यांना म्हणायचं सहमूळ संख्या. तर 33चे आपण फॅक्टर पाडूया, 1 गुणिले नंतर 3 गुणिले 11 33, म्हणजे या सर्व संख्यांनी काय झालं 97 ला आपलं 33 ला भाग होतो. आता 97चे अवयव पहा 1 आणि 97, म्हणजे 1 1 इथं कसा आहे सामायिक मिळाला, म्हणजे ऑप्शन क्रमांक उत्तर बी आहे. काय तर या दोन्ही सहमूळ संख्या आहेत. प्रश्न पाचवा असा दिलाय. प्रश्न पाचवा, पुढीलपैकी कोणत्या अंकाची दर्शनी किंमत व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमी सारखी असते? आपण ऑप्शनचा विचार करूया. ए 0, बी 1, सी 2, डी 3. पहा, दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत नेहमी सेम असते, कोणाची असते तर शून्याची, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए उत्तर आहे आता 0. त्यानंतर प्रश्न सहावा, हा प्रश्न 2014 साली परीक्षेमध्ये विचारला होता.
4 5 0 3 या अंकापासून बनणारी सर्वात लहान 5 अंकी संख्या शोधायची. कशी? 5 अंकी संख्या तयार करायची. बर, आता इथे पहा, सर्वात लहान शोधायची. बरं, सर्वात मोठी कोणती होऊ शकते बघू आपण तयार करून. मोठा अंक आहे 5 4, इथं 3 आहे आणि इथं 0, म्हणजे किती अंक झाले तर 4, एक 0 वरचा घ्यायचा. ठीक आहे. त्यानंतर मग मोठी संख्या 3 0 0 4 5 म्हणजे 30,045. ऑप्शन क्रमांक याचं बी उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक बी. यामधील शेवटचा पण खूप महत्वाचा प्रश्न आहे सातवा. सातवा प्रश्न काय सांगतोय? एन या कोणत्याही संख्येच्या बाबतीत पुढील पैकी कोणते विधान सत्य? या हा प्रश्न 2016 ला परीक्षेत विचारलेला आहे. पहा, इथे तुम्हाला चार काहीतरी कन्सेप्ट दिल्यात. पहा, n square is greater than n cube, b n cube greater than n square, c n square minus n cube greater than 0 आणि लास्ट आहे n greater than 0. आता सपोज एक कोणती संख्या घेऊ, n बरोबर इथे आपण 1 घेऊया, लहानापासून सुरुवात करू. n बरोबर 1 घेतले, पहा इथं 1 चा वर्ग एकच येईल आणि n चा वर्ग म्हणजे 1 चा घन एकच येईल. इथे n 1 1, इथं 1 मायनस 1 ग्रेटर दॅन 0 आणि इथं 1 ग्रेटर दॅन 0. हे असत्य आहे, हे असत्य आहे. इथं 0 बरोबर 0 पाहिजे होतं, पण हे पण असत्य आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक डी काय तर इथे बरोबर येत आहे. ठीक आहे, ओके.